नमस्कार मित्रो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आपल्या आधार कार्ड सोबत आपलं बँक अकाउंट, आपलं रेशन कार्ड, आपला पॅन नंबर हे सगळं काही लिंक आहे. आणि जेव्हा आपण कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये जातो किंवा एखाद्या हॉटेलमध्ये जातो, आपल्याला सिम कार्ड घ्यायचं असतं, तेव्हा आपण आपलं आधार कार्ड अगदी सहजपणे देतो. पण तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या आधार नंबरवरून स्कॅमर्स तुमची सर्व माहिती चोरू शकतात. आणि असं होऊ नये म्हणून आपण आपल्या आधार क्रमांकाशी संबंधित VIRTUAL ID generate केला पाहिजे आणि त्याचा वापर केला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल VIRTUAL ID म्हणजे नक्की काय आहे, तर आपला आधार क्रमांक हा 12 अंकी असतो आणि तो कायम स्वरूपासाठी असतो, त्यामध्ये कुठलाही बदल होत नाही. पण आपल्या आधारचा VIRTUAL ID हा 16 अंकी असतो आणि आपण तो वेळोवेळी बदलू शकतो. सगळ्यात महत्वाची बाब ही आहे की स्कॅमर्स आपल्या VIRTUAL ID वरून कुठल्याही प्रकारची माहिती किंवा डेटा चोरू शकत नाहीत आणि त्यामुळे आपला डेटा सेफ व्हायला मदत होते. मित्रो, हा VIRTUAL ID कसा जनरेट करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आपल्याला जर आपला आधार कार्डशी संबंधित VIRTUAL ID generate करायचा असेल तर त्यासाठी myaadhaar.uidai.gov.in या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर आपण आपल्या आधार क्रमांकाच्या आधारे लॉग इन करायचं आहे. इथे आपण आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक आणि कॅप्चा टाकल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP प्राप्त होतो. तो OTP आपल्याला इथं नमूद करायचा आहे. OTP नमूद केल्यानंतर लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. यानंतर आपण माय आधारच्या ज्या विविध सर्व्हिसेस आहेत त्या डॅशबोर्डवर पाहू शकतो. त्यापैकी आपण जनरेट VIRTUAL ID या सर्व्हिसवर क्लिक करायचं आहे. बेसिकली आपला आधार क्रमांक हा 12 अंकाचा असतो आणि VIRTUAL ID हा 16 अंकाचा असतो. आपला आधार क्रमांक कधीही बदलत नाही, पण VIRTUAL ID आपण एका दिवसानंतर किती वेळा प्रत्येक VIRTUAL IDचं जे लिमिट आहे किंवा जी व्हॅलिडिटी आहे ती एका दिवसाची आहे, त्यामुळे प्रत्येक दिवशी तुम्ही तुमचा VIRTUAL ID बदलू शकता. त्यासाठी तुम्ही जनरेट VID या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. याचबरोबर जर तुम्ही यापूर्वी कधी व्हर्च्युअल ID काढला असेल तर तो तुम्ही रिट्राईव्ह देखील करू शकता. यानंतर नेक्स्ट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला तुमचा 16 अंकी व्हर्च्युअल ID दिसायला सुरुवात होईल. तुम्ही जिथं जिथं तुम्हाला ऑथेंटिकेशनसाठी आधार क्रमांक द्यावा लागतो तिथं तुम्ही आधार क्रमांकाच्या ऐवजी तुमचा 16 अंकी व्हर्च्युअल ID देऊ शकता. आणि याचा फायदा असा आहे की यामुळं आपला डेटा चोरीला जाणार नाहीये. त्यामुळं आजच आपला व्हर्च्युअल ID काढून घ्या आणि ऑथेंटिकेशनसाठी व्हर्च्युअल IDचा वापर करा.